नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड सावतकर तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रां शेतकरी मित्रांनो, चार जूनचे सर्व देशवासियांना आणि सर्व शेतकरी वर्गाला आणि मुख्यत्वे म्हणजे जे कांदा उत्पादक शेतकरी आहे यांना वाट होती आणि चार जूनला लोकसभेचा निकाल लागला आणि या लोकसभेच्या निकालामध्ये कुठेतरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपली ताकद ही मित्रांनो दाखवून दिलेली आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, या निवडणुकीत कोणालाही स्पष्ट बहुमत, कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नाहीये. आता मित्रांनो, चार जून नंतर कांदा बाजारभाव वाढण्याचे चान्सेस आहेत का? कांदा बाजारभावामध्ये खरंच वाढ होऊ शकते का? आणि कुठलं सरकार हे सत्तेवर आलं तर कांद्याचे भाव वाढतील, याचीच माहिती घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, सध्या सध्या जो सत्ताधारी पक्ष आहे तो आहे मित्रांनो भारतीय जनता पार्टी पक्ष आणि भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीत दोनशे चाळीस जागा ह्या मिळालेल्या आहेत आणि एन डी एला दोनशे ब्याण्णव जागा ह्या मिळालेल्या आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला मोठा फटका हा बसला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जो कांदा उत्पादक शेतकरी आहे याचा मोठा वाटा आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रात जो कांद्याचा बेल्ट आहे ज्यामध्ये नाशिक आहे, दिंडोरी आहे, अहमदनगर आहे, सोलापूर आहे, पुणे आहे, तर मित्रांनो या भागात जे भाजप आहे याला मित्रांनो मोठ्या प्रमाणात फटका हा बसलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो नाशिकची जागा ही गेली, दिंडोरीची जागा ही गेली, सोलापूरची जागा गेली, उस्मानाबादची जागा हे भाजपाकडून गेलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाराज करण्याचे धाडस आता मित्रांनो कोणीही जर सत्तेवर आले तर मित्रांनो करू शकणार नाहीये. आता मित्रांनो पुढचा प्रश्न म्हणजे सत येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव वाढण्याचे चान्सेस आहेत का? मित्रांनो नक्कीच. आता जो कांद्यावर सध्या सरकारचा दबाव आहे तो मित्रांनो आता शंभर टक्के हटेल, कारण आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दबावात ठेवण्याचे किंवा कांदा दर दबावात ठेवण्याचे कुठलंही सरकार आले तर त्यामध्ये मित्रांनो हिंमत ही नसणार नाहीये. कारण मित्रांनो येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि भाजप जर पुन्हा सत्तेवर आलं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, केंद्र सरकारमध्ये जर भाजपचं सरकार बनलं तरी मित्रांनो यावर्षी महाराष्ट्रामध्ये भाजपचा लोकसभेच्या निवडणुकीत झालेला पराभव पाहून मित्रांनो विधानसभेतही असेच काही आकडे येतील या भीतीने आता भाजप सरकार हे कांदा कांद्यावर कोणतेही निर्बंध ठेवणार नाही आणि येणाऱ्या काळात कांद्याचे दर हे मित्रांनो चांगल्या प्रकारे वाढलेले आपल्याला बघायला मिळतील. मित्रांनो याला मुख्य कारण आहे हे म्हणजे लोकसभेचा लागलेला निकाल, यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सत्ताधारी पक्षाच्या विरोधात दिलेला आपला कल आणि येणाऱ्या चार पाच महिन्यात असणारी मित्रांनो विधानसभेची निवडणूक या हिशोबानेच आता कांदा असो, सोयाबीन असो किंवा कापूस उत्पादक असो, यांची मोठी नाराजी ही भारतीय जनता पार्टीवर आहे आणि हे ओळखूनच आता भारतीय जनता पार्टी इथून मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी असो, सोयाबीन उत्पादक असो किंवा मित्रांनो कापूस उत्पादक असो, यांच्या विरोधातील कोणताच निर्णय घेत घेतील असे मित्रांनो मला वाटत नाहीये. म्हणून येणाऱ्या काही दिवसात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे दिवस येऊ शकतात, कांद्याचे दर हे वाढू शकतात. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? कांद्याचे दर येणाऱ्या दिवसात वाढतील का, हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्हा तुमचा जर काही आधी काही तुमच्याकडे जर काही प्रश्न असतील तर ते आपल्याला कमेंटच्या बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना शेअर करा आणि व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.